सर, महाबोधी महाविहाराला घेऊन सध्या आता आंदोलनं सुरू आहेत, महाराष्ट्रात सध्या आंदोलन सुरू आहे.
कसं आहे की महाबोधी महाविहार मुक्तीसाठी संपूर्ण भारतभर एक मोठं आंदोलन पेटलेलं आहे. बौद्ध समाजामध्ये जनजागृती झालेली आहे आणि हे सर्व करत असताना खास करून महाराष्ट्रामध्ये आमची बौद्ध जनता पेटून उठलेली आहे की महाबोधी महाविहार हे मुक्त झालं पाहिजे. आणि माझ्यासारखा जयदीप कवाडेसारखा एक भीमसैनिक, एक कार्यकर्ता इथल्या तमाम बौद्ध जनतेला, आंबेडकरी जनतेला असं आवाहन करतो आहे की 14 तारखेला हा जो आमच्या एकतेचा मोर्चा होत आहे, या मोर्चाचं नेतृत्व कोणीच करणार नाही. आम्ही सर्व नेते मंडळी, सर्व भीमसैनिक, सर्व पक्षाचे पदाधिकारी, आम्ही कार्यकर्ते म्हणून या मोर्चात उपस्थित राहणार आहोत. पण मला आवाज इंडिया चॅनलच्या माध्यमातून सरकारला एक इशारा द्यायचा आहे. आज जरी आम्ही सरकारसोबत असलो तरी सरकारला एक इशारा द्यायचा आहे की इथलं पोलीस प्रशासन आम्हाला प्रोटोकॉल शिकवत आहे. पोलीस प्रशासन आम्हाला म्हणतं की तुम्ही भाईखेळापासून मोर्चा काढू शकत नाही, तुम्ही या मेट्रोपासून मोर्चा काढू शकत नाही. अहो, काल परवा मनोज जरांगे पाटलांचं आंदोलन मुंबईत झालं, मोठा उत्पात त्या लोकांनी इथे माजवला, सरकारला त्रास, आम जनतेला त्रास. आम्ही तर बाबासाहेब परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे शिस्तबद्ध भीमसैनिक आहोत. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देशाचं संविधान लिहिलेलं आहे. आम्ही कायद्याला मानणारे लोक आहोत. म्हणजे सरकार प्रोटोकॉल शिकवतं हे फक्त बौद्ध समाजाला किंवा बौद्धांच्या नेत्यांना किंवा आंबेडकरी जनतेला हे सरकार जर का प्रोटोकॉल शिकवत असेल, आम्ही कायदा हातात घेणारे लोक नाही आहोत. कारण जिथे आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची क्रांती माहिती आहे, तिथे आम्हाला बुद्धाची शांती देखील माहिती आहे. म्हणून मी महाराष्ट्राचे सन्माननीय मुख्यमंत्री आणि गृहमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीसांना आपल्या या चॅनलमार्फत अशी विनंती करतो की आंबेडकरी जनतेला एक दिवस द्यावं. आणि मी तर मागच्या आमच्या कलिनाच्या मीटिंगमध्ये स्पष्ट केलं, महाबोधी महाविहाराची आमची जी कृती समिती आहे तिथे आम्ही स्पष्ट केलं की जर का पोलीस प्रशासन परवानगी देत नसेल तर महाराष्ट्रातील बौद्ध जनतेने संपूर्ण मुंबई जाम करावी. ज्या प्रकारे मनोज जरांगे पाटलांनी त्यांच्या आरक्षणाच्या मुद्द्यावर मुंबई जाम केली, बौद्धाने मुंबई जाम करावी, राज्य सरकारला आणि केंद्र सरकारला इशारा द्यावा.
नक्की सर, कुठेतरी शक्ती प्रदर्शन किंवा मोठ्या संख्येने आपण जोपर्यंत पाऊल उचलत नाही तोपर्यंत या आपल्याला न्याय मिळत नाही असे एक वातावरण तयार झालेलं आहे. त्यामुळे प्रत्येक वेळेस एखाद्या मुद्द्यासाठी बोलताना अशा प्रकारे शक्ती प्रदर्शनच करावं लागतं असं वाटतं का?
बघा कसं आहे, आजपर्यंतचा इतिहास आहे, आम्हा बौद्धांना, आंबेडकरवाद्यांना लढल्याशिवाय, भांडल्याशिवाय काहीच मिळालं नाही. आता काल परवाचा प्रकार बघा ना, भारताचे मुख्य सरन्यायाधीश माननीय भूषण गवई साहेबांवर एका सनातनी वकिलांनी, काय नाव त्याचं, किशोर नावाच्या वकिलांनी जूता फेकण्याचा प्रयत्न केला. अहो, हा देशाच्या सरन्यायाधीशावर हल्ला नसून हा देशाच्या संविधानावर हल्ला आहे. सर्वच मान्यवरांनी या घटनेचा निषेध केला. आम्ही देखील आंबेडकरी चळवळीचे कार्यकर्ते म्हणून याचा निषेध केला. आता खऱ्या अर्थानं काही लोक सोशल मीडियाच्या माध्यमातून त्या राजकिशोरचं समर्थन करत आहेत, म्हणतात की त्यांनी जे केलं ते योग्य केलं. मी काल परवाच्या माझ्या एका टीव्हीच्या डिबेटवर स्पष्ट सांगितलं की हे किशोरसारखे जे वकील असतील हे संविधान विरोधी आहेत, यांना या देशात राहण्याचा अधिकार नाही, यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. आणि या 14 तारखेच्या मोर्चामध्ये आम्ही या देखील घटनेचा निषेध करणार आहोत.
नक्कीच. आणि त्याच्याशी संबंधित म्हणजे भूषण गवईंवर जो हल्ला झालेला किंवा त्यांच्यावर जे बूट फेकलं गेलेलं आहे, या घटनेवर देखील पुढील कारवाई काय होणार आहे का किंवा त्याच्यावरही आंदोलन होणार आहे का? काय
नाही, बघा कसं आहे, 14चा आमच्या मोर्चाचा मुख्य मुद्दा महाबोधी महाविहार होता, पण त्याच्यासोबतच आमच्या बौद्ध समाजाचे <clears throat> एक प्रतिनिधी म्हणून, एक देशाचे प्रतिनिधी म्हणून आज देशाच्या सर्वोच्च पदावर बसलेले न्यायमूर्ती भूषण गवई साहेबांवर अशा प्रकारचा जो हल्ला झाला, या घटनेचा मी नाही, तमाम बहुजनवादी समाजाने, आमच्या ओबीसी समाजाने देखील याचा निषेध केलेला आहे. पण काही बोटावर मोजणे इतके सनातनी लोक या गोष्टीचं समर्थन करत आहेत. अशा सनातनी संघटनांवर केंद्र आणि राज्य सरकारने बंदी आणावी अशी आमची आग्रही मागणी आहे. धन्यवाद. जय भीम, जय संविधान.